नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 यामधील प्रकरण 11 शाहिस्तेखानाची फजिती याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. शाहिस्तेखानाने रिकामी जागा किल्ल्याला वेढा दिला आणि याचं उत्तर आहे पुरंदर. दुसरी रिकामी जागा आहे, शाहिस्तेखानाने पुण्यात रिकामी जागा मुक्काम ठोकला आणि आपल्याला येथे कंसातील शब्द लिहायचा आहे आणि उत्तर आहे लाल महालात. शेवटची रिकामी जागा आहे, औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी बंगालमध्ये केली. बंगालमध्ये हे या रिकाम्या जागेचं उत्तर आहे. प्रश्न दुसरा आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील अ हा उपप्रश्न आहे, शाहिस्ते खान कोणती गावे घेत पुण्याला आला आणि याचं उत्तर पाहूया. शाहिस्ते खान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. आता दुसरा प्रश्न पाहूया, शाहिस्ते खानाचे सैन्य हैराण का झाले आणि याचं उत्तर लिहायचं आहे आपल्याला एका वाक्यात. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. आता शेवटचा प्रश्न पाहूया. यामधील ई, शाहिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली आणि याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे आणि याचं उत्तर आहे, आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्ता खानाला भीती वाटू लागली. हा होता प्रश्न दुसरा. आता आपल्याला प्रश्न तिसरा पाहायचा आहे. त्याआधी आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. कारणे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला आणि याचं कारण आहे, आदिलशाहीशी तह झाल्यावर शिवराय उत्तरेकडील मुघलांकडे वळले. त्यांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या, त्यामुळे औरंगजेब शिवरायांवर चिडला. यामधील दुसरा प्रश्न पाहूया, शाहिस्ता खान खिडकी वाटे पळू लागला आणि याचं उत्तर आहे, शिवराय युक्तीने लाल महालात शिरले व शाहिस्ते खानाच्या महालापर्यंत पोहोचले. शिवरायांनी तलवार उपसलेली पाहून शाहिस्ते खान घाबरला व खिडकीवाटे पळू लागला. प्रश्न 4 आहे, घटना कालानुक्रमे लावा. आपल्याला येथे खाली घटना दिलेली आहे आणि आता आपण त्या कालानुक्रमे लावायच्या आहे, म्हणजे त्या काळानुसार त्यांचा क्रम लावायचा आहे. उत्तर पाहूया. पहिली घटना, शाहिस्ते खानाने चाकणचा किल्ला घेतला. दुसरी, शाहिस्ते खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. तिसरी घटना आहे, शिवरायांनी शाहिस्ते खानाची खोड मोडली आणि शेवटची घटना, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. अशा प्रकारे आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास यामधील प्रकरण 11 याचा पूर्ण स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.